नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी स्पेशल मुगाची आणि पालकची भाजी घेऊन आले. किती सुंदर बघा, भाकरीबरोबर खायला खूप छान लागते आणि खूप छान लागली. अशी मसाला भाजी तुम्ही करून बघा, खूप छान लागेल. त्याच्यासाठी मी 2-3 कांदे घेतले बारीक कापून, 3 टोमॅटो घेतले आणि त्याच्यात गरम मसाला, हळद आणि घरचा वापरायचा मसाला आणि मीठ असं टाकून मी कांदा शिजवून घेतला पहिला. त्याच्यावर मी टोमॅटो टाकणार आहे आता. कांदा मस्त शिजल्यावर हा बघा, बारीक स्वच्छ धुवून बारीक कापलेला पालक, छान असा भाजी खूप छान लागते मंडळी, करून बघा तुम्ही एकदा. टोमॅटो पण मी बारीक कापून घेतलेला आहे. आता मी फोडणीवर टोमॅटो टाकून घेते आणि मस्त शिजवून घेऊया आपण. पहिला टोमॅटो कांदा हा शिजवूनच घ्यायचा आणि नंतर पालेभाजी त्याच्यावर टाकायची, खूप छान होते. बघा मंडळी तुम्ही, टोमॅटो पण आपला शिजत आलेला आहे. थोडा वेळ झाकण देऊन शिजत ठेवूया. मीठ टाकून घेते मी थोडंसं, म्हणजे चवीनुसार. छान असं एकदा करून बघा. झाकण ठेवून थोडा वेळ 2-3 मिनिटासाठी शिजवून घेऊया. आपला टोमॅटो पण मस्त शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे टोमॅटो म्हणजे गावठी टोमॅटो आहेत. आमच्याकडे वाडी करतात टोमॅटो मिरची याची, त्याच्यातले गावठी टोमॅटो आहेत, विकत मिळतात. नाशिकचे टोमॅटो असतात आमच्याकडे, पण ते नाही आहे ते. हे मस्त आंबट गोड अशी भाजी लागते. आता मी पालक पण टाकून घेतलेला आहे. हा आता वाफेवर मस्त शिजली बघा आपण. तर आता त्याच्यावर आपण मुगाची डाळ टाकून घेऊया. मुगाची डाळ पण आपण वाफेवरच शिजून घेऊया. पालकमध्ये पाणी टाकायचं नाही आहे. मी कापायच्या आधी धुवून घेतलेला पालक आणि हे एवढं पाणी सुटलेलं आहे पालकला आणि त्याच्यातच आता मुगाची डाळ पण शिजून येईल. मस्त अशी भाजी होईल आपली छान. तर मंडळी खूप छान लागते ही भाजी. तर भाजी आपली रेडी आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशाच छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी धन्यवाद.